नमस्कार, मी Srpmitra_Dinesh_Borase. आज आपण अर्थे गावात आलेलो आहे साप पकडण्यासाठी. चला तर बघू कोणत्या ठिकाणी साप बसलाय.
बघितला मी त्याला.
हे घ्या बरं, पकडा माझी वस्तू. तिथूनच घेतो.
बस तिथं ये. हा, तिथे. फोन टाका.
इथे साप बसला आहे. दिवड जातीचा साप आहे, बिनविषारी असतो हा. पण तुम्ही पाहू शकता की दिसतोय का साप? हे बघा, ह्या इथं साप बसला आहे. पिशवी दे मला, स्टॉप कर. हाल चाल नका करू.
हाल चाल नका.
बघा, अशा पद्धतीने आपण पाण दिवड जाते आणि या सापाने बेडूक खाल्लेला आहे. पाहू शकता आपण, हा साप अंडी घालतो आणि 30 ते 40 अंडी घालतो. हा बिनविषारी असतो. हा साप बेडका सर्वात जास्त नियंत्रण ठेवतो. आणि अशा पद्धतीने आपण ज्यांच्या घरी साप पकडला त्यांची थोडीशी माहिती घेऊ. बघा, या दादाकडे आपण आता साप पकडला आहे. तर थोडं त्यांचं नाव घेऊ. दादा, तुमचं नाव काय? बटू शांतीलाल बेलदार. बटू शांतीलाल बेलदार, राहणार अर्थे. आपण त्यांच्या घरी साप पकडला आहे. चला तर आपण आता साप तो जंगलात सोडणार आहे आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.